नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटीच्या या यूट्यूब चॅनलवर मी अक्षय जाधव सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. Good evening to all of you. Audio video clear आहे का एकदा सर्वांनी मला कन्फर्मेशन द्या, त्यानंतर लगेच आपण या सेशनला सुरुवात करूयात. ऑडिओ आणि व्हिडिओ आहे का? चला, ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा सर्वांनी सांगायचं आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर एकदा सर्वांनी तसं कन्फर्मेशन द्या. सो जे काय ऑब्जेक्शन्स घेता येतील असे क्वेश्चन्स आपण ह्या सेशनमध्ये डिस्कस करणार आहोत. WCDची जी एक्झामिनेशन झाली त्याचे जे रिस्पॉन्स आलेले आहेत तर त्यामध्ये काही ठिकाणी तुम्हाला चुका प्रत्येक शिफ्टमध्ये बघायला मिळत आहेत. एक दोन दोन तीन तीन तरी चुका अशा लक्षात येत आहेत. तर त्या अशा कोणत्या कोणत्या चुका आहेत, कुठल्या कुठल्या क्वेश्चन्सवर तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता जेणेकरून आन्सर चेंज होऊ शकतं किंवा तुमचं जे काय क्वेश्चनच आहे हा कॅन्सल होऊ शकतो, ते आपण इथं डिस्कस करणार आहोत. ओके, सो स्टार्ट करूयात आपण. मुलांनी बरेचसे क्वेश्चन जे पाठवले होते त्यातून मला जे वाटले की हा ह्याचा आन्सर चुकलेला आहे किंवा याचा आन्सर बदलायला हवं, असेच क्वेश्चन मी इथं घेतलेले आहेत. हे सोडूनही आणखी काही असतील म्हणूनच आपण याला पार्ट 1 असं नाव दिलेलं आहे. या इथं बघितलं तुम्ही तर पार्ट 1 नाव दिलेलं, कारण हे सेशन झाल्यावर सुद्धा जर आणखी तुम्हाला वाटत असतील की हेही क्वेश्चन चुकीचे आहेत तर तेही आपण काही जर तसे असतील काही क्वेश्चन्स तर तेही पुढल्या ह्याच्यामध्ये आपण घेऊ शकतो. सो यामध्ये बघा, आता एक क्वेश्चन असा पाठवलेला होता, maybe as it is screenshot घेतल्यामुळे थोडंसं रीड तुम्हाला दिसायला थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, बट ते सगळे क्वेश्चन्स तुमच्याजवळ आहेत त्यामुळे तुम्हाला लक्षात राहतील. जिथं जिथं शिफ्ट पॉसिबल आहे, ज्या मुलांनी शिफ्टसुद्धा मेन्शन केलेली होती मला क्वेश्चन पाठवताना, तर ती शिफ्ट इथं मी मेन्शन केलेली आहे. तर हा एक 14 तारखेच्या शिफ्टमध्ये 5 वाजताचा जो क्वेश्चन होता तर असा विचारला होता, the crushing strength of a good quality brick. इथं काय म्हणलेलं आहे, गुड क्वालिटी इतकंच म्हणलेलं आहे आणि should be at least असं म्हणलेलं होतं. आणि त्यामध्ये त्यांनी जो ऑप्शन दिलेला आहे हा 7 MPa दिलेला आहे. बऱ्याच मुलांचं असं म्हणणं आहे की यामध्ये 10.5 जो आहे तर 10.5 हां तर या ठिकाणी असायला पाहिजे होतं असं म्हणणं आहे. तर ह्याबद्दल एकतर जर बघितलं आपण तर त्या क्वेश्चनमध्ये कोणताही क्लास मेन्शन नाही. क्लास मेन्शन केला असता तर आपण त्याचा आणखी चांगल्या पद्धतीने आन्सर सांगू शकलो असतो. बट जर आपण रेफरन्स बुकमध्ये गेलो, ह्या सेशनमध्ये मी तुम्हाला फक्त काय चुकलेलं आहे किंवा काय बरोबर आहे याच्यासोबतच काही रेफरन्सेस जे मला कलेक्ट करता आले आजच्या दिवसभरात कमी वेळेमध्ये, तर ते मी इथं कलेक्ट केलेले आहेत. तर त्याचाही तुम्हाला फायदा होईल. तुम्ही जेव्हा ऑब्जेक्शन करणार आहात तिथं तुम्हाला सपोर्टिव्ह डॉक्युमेंट्स टाकावे लागतात, सपोर्टिव्ह रेफरन्स द्यावे लागतात. तर जे दुग्गल यांचं बुक आहे बिल्डिंग मटेरियल, तर एक स्टँडर्ड रेफरन्स बुक आहे, त्यामध्ये कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ गुड ब्रिक अशा पद्धतीचा एक पॉईंट आहे. जनरली एक गुड ब्रिक आपण कधी म्हणतो अशा पद्धतीचा एक पॉईंट आहे आणि त्यामध्ये त्यांनी क्रशिंग स्ट्रेंथबद्दल या ठिकाणी एक तिथं उल्लेख केलेला आहे. तर तो ॲटलिस्ट किती पाहिजे, should not be less than 10 हा तिथं आहे. ठीक आहे, बाकी क्लासनुसार तर आपल्याला माहित आहे 3.5 असतं, ठीक आहे, त्यानंतर 7 असतं, 10.5 असतं. तर हा रेफरन्स देऊन तुम्ही या क्वेश्चनचं जे आन्सर आहे हे आन्सर चेंज होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. ठीक आहे, सो हा एक तुमचा पहिला क्वेश्चन होता ब्रिकशी रिलेटेड. इथं क्वेश्चन तुमचं चेंज होऊ शकतं.
किंवा क्वेश्चनचं जे आन्सर आहे चेंज होऊ शकतं, कारण त्यांनी तो मेन्शन तर केला नाही ॲटलिस्ट कोणता क्लास आहे त्यामध्ये. ठीक आहे. त्यानंतर जर जनरली आपण क्लास 2साठी हे जे त्यांनी आन्सर दिलेलं आहे क्लास 2 ब्रिकसाठी असतं करेक्ट. ओके. त्यानंतर पुढं जो क्वेश्चन आहे बघा, हा the amount of water required to meet evapotranspiration needs of a crop during its full growth period, हा एक बऱ्याच जणांनी क्वेश्चन जो आहे हा पाठवला होता. तर याचंही आन्सर मी रेफरन्स बुकमध्ये चेक केलं, याबद्दल जास्त कन्सेप्ट तर सांगता येणार नाही मला, बट यामध्ये क्लिअरली इथं दिलेलं आहे बघा, रेफरन्स बुक जे असतं आपलं गर्ग, त्यामध्ये evapotranspiration or consumptive use of a water by crop is the depth of water consumed by evaporation and transpiration during crop growth including water consumed by असं इथं दिलेलं आहे. तर इथं सुद्धा बऱ्याच जणांचं मत होतं की हे कन्झम्पटिव्ह यूज असायला पाहिजे आहे. तर हाही तुम्ही जर घेतला असाल ह्यामध्ये ऑब्जेक्शन, तर हा रेफरन्स जो आहे हा रेफरन्स देऊन तुम्ही या ठिकाणीचा आन्सर चेंज करू शकता. ठीक आहे. त्यानंतर बघा हा एक क्वेश्चन इथं तुम्हाला दिलेला होता टोटल TDS साठी. यामध्ये सुद्धा क्वेश्चनमध्ये थोडासा यामध्ये त्यांनी सांगितलेलं नाही, फक्त एवढंच म्हणलेलं आहे की टोटल डिझॉल्ड सॉलिड्स. याच्या आता हे एक आणि हे एक असे दोन गोष्टी असतात तुमच्या यामध्ये. मी IS कोडमध्ये चेक केलं तर यामध्ये दिलेलं आहे बघा, रिक्वायरमेंट तर आहे TDSचे 500, पण तिथंच काही आणखी एका शेजारी त्याच कॉलममध्ये 2000 दिलेलं आहे. कधी जेव्हा अब्सेन्स ऑफ अल्टरनेट सोर्स कुठला नसेलच तर मग किती असतं तुमचं 2000. त्यामुळे हे जे आन्सर दिलेलं आहे पार्शली करेक्ट आहे, बट क्वेश्चनमध्ये परत एकदा त्यांनी स्पेसिफिकली कुठलाही उल्लेख केलेला नाही की कुठल्या स्टेटमध्ये त्यांनी ते विचारत आहे. सो मे बी याचं आन्सर आता इथं 2000 पण आहे, 500 पण आहे. मे बी जर मुलांनी याला ऑब्जेक्शन तुम्ही घ्यायचं ठरवला तर हा क्वेश्चन तुमचा कॅन्सल होऊ शकतो, कारण 500 आणि 2000 हे दोन त्यांनी कुठल्या कंडिशनमध्ये विचारलेले आहेत हे स्पेसिफिक मेन्शन नाही. त्यांनी जनरल जी स्टँडर्ड आहे, स्टँडर्ड जी कंडिशन आहे त्यानुसार आन्सर दिलेला आहे. बट मुलांचं असं मत आहे की सर हे पण तुमचं करेक्ट असायला पाहिजे होतं. जनरल जी स्टँडर्ड कंडिशन आहे त्यानुसार त्यांनी जे दिलेला ऑप्शन आहे तो करेक्ट आहे 500. ओके. त्याबद्दल याबद्दल मी आत्ताच सांगू शकत नाही की यामध्ये चेंज होईल का नाही. मागच्या क्वेश्चनमध्ये चेंज होऊ शकतो, हे फॉर्म यामध्ये बघा यामध्ये चेंज नक्की होऊ शकतो तुमचा. त्यानंतर यामध्येही चेंज होऊ शकतो नक्की तुमचा, बट हा जो क्वेश्चन आहे यामध्ये फिक्स सांगता येणार नाही की चेंज होईल का नाही यामध्ये ह्या क्वेश्चनमध्ये. ठीक आहे. पुढे जाऊयात आपण. पुढच्या क्वेश्चनमध्ये काय होतं बघा, हा इथं एक क्वेश्चनमध्ये तुमचा फिक्स चेंज होणार आहे. यामध्ये काय सांगितलं, what is the recommended water cement ratio for, त्यांनी एकतर ग्रेड दिलेला आहे M20. ठीक आहे. मग हा M20 grade दिलेला आहे, 20 mm maximum size aggregate दिला आहे, मात्र एक्सपोजर कंडिशन मात्र काय सांगितलं त्यांनी सिव्हिअर सांगितलेलं आहे. मग जो काय त्या आपला जो काय टेबल असतो, ठीक आहे, ID 13 डिजिटचा एक्सेप्ट करत नाही आहे, 13 डिजिटचा मग किती डिजिट बघत आहे बघा, त्यामध्ये काय कॉमन असे अंक आहेत का आविष्कार जे सुरुवातीचे टाकायची गरज नाही असं काय आहे का, 11 डिजिटच आहेत. बट ठीक आहे, मी चेक करतो त्यामध्ये इथं कुठं आहे का बघूया आपण पूर्ण क्वेश्चन. I think आता हे स्क्रीनशॉट घेतल्यामुळं मे बी बघा, सुरुवातीचं जे कोड आहेत, मला मग असं वाटतं मला की हे सुरुवातीचं 63 जे आहे हे सगळीकडे कॉमन आहे, त्यामुळे ते मे बी घ्यायची गरज नसेल. बट तुम्ही एकदा कॉल करा त्यांना, त्यांनी जो नंबर दिलेला तो कॉल करा आणि त्यांना विचारा की 63 टाकायची गरज आहे की नाही म्हणून. एकदा कॉल करा, क्लिअर करून घ्या. ठीक आहे. यामध्ये जर बघितलं आपण सिव्हिअर कंडिशनसाठी एकतर जे आहे त्यांनी PCC किंवा RCC mention केलेलं नाही. ठीक आहे. PCC साठी 0.50 आहे आणि RCC साठी 0.45 आहे. ठीक आहे. ग्रेड जो आहे त्यांनी मेन्शन केलेला आहे M20. Grade जो आहे हा त्यांनी इथं मेन्शन केलेला आहे. आता त्यानुसार जर बघितलं आपण तर तुम्हाला मग दोन्हीकडे विचार करावा लागेल. काही मुलांचं मत असं आहे की सिव्हिअर कंडिशन दिलेली आहे, मग सिव्हिअर म्हणले की काय असणार? 0.45, बरोबर आहे. पण त्यांनी ग्रेड पण मेन्शन केल्यामुळे मला नाही वाटत की ह्यामध्ये फारसं असं घ्यायचं, कारण M20 त्यांनी म्हणलेलं आहे. M20 वरून असं लक्षात येत आहे की हे ते PCC बद्दल बोलत आहेत. मग PCC बद्दल बोलत आहेत तर त्यांनी जे 0.50 दिलेलं आहे यामध्ये हे सिव्हिअरमध्ये 0.50 हे करेक्ट असू शकतं. ठीक आहे. तिथं परत एकदा लॅगिंग कशामध्ये आहे, त्यांनी क्वेश्चन हे सगळं कन्फ्युजन क्रिएट करणारे क्वेश्चन्स आहेत. क्वेश्चनमध्येच त्यांनी क्लिअर केलं असतं तर मुलांना चांगल्या पद्धतीने आन्सर देता आलं असतं की ते 0.50 आहे का पॉईंट, तर ते क्वेश्चनमध्ये त्यांनी फिरवलेलं आहे. याही क्वेश्चनमध्ये मुलांनी हा बऱ्याच जणांनी मला हा प्रश्न पाठवला, बट आता तिथं M20 म्हणल्यामुळं हा चेंज होईल का नाही यामध्ये थोडीशी शक्यता कमी आहे, चेंज होणार की नाही होणार. ठीक आहे. तर यामध्ये हे 0.45 असायला पाहिजे होतं ॲक्च्युली. यामध्ये काय दिलेलं आहे बघा, आता हा वर्कमॅन कम्पेन्सेशनमध्ये तुम्हाला जे इंजुरी आहे तर ही इंजुरीशी रिलेटेड तुम्हाला डेथ झाली असेल तर किती पर्सेंटेज कॉस्ट आहे असं थोडक्यात हा क्वेश्चन आहे. थोडासा खूपच स्क्रीनशॉट बारीक असल्यामुळे दिसत नसेल तुम्हाला. तर त्यांनी आन्सर 40% दिलेला आहे. बट जो लेटेस्ट जो कोड आहे, जो कोड आता सध्या यूज केला जातो त्यामध्ये जर बघितलं आपण तर डेथसाठी पर्सेंटेज किती आहे? 50% आहे. मग 40% कुठे होतं तर 40% अगदी सुरुवातीचा जो कोड आला होता त्यामध्ये होतं, पण नवीन आता करंट रूलनुसार हेच पर्सेंटेज किती आहे? 50. सो हा डायरेक्टली रेफरन्स तुम्ही देऊ शकता. इथं आन्सर तुमचं फिक्स चेंज होऊ शकतं. हे जे 40 दिलेलं आहे तिथं 50 हे होऊ शकतं. करंट तुम्हाला गुगलवर मिळून जाईल, याची PDF जी आहे ही तुम्हाला तिथं फक्त रेफरन्समध्ये द्यायची आहे, तर ते 50% होऊ शकतं. आणि त्यामध्ये मेन्शन करायचं आहे की नवीन अमेंडमेंटनुसार हे जे पर्सेंटेज आहे पर्सेंटेज 50% आहे, हे तुम्हाला तिथं रिमार्क सुद्धा द्यायचं आहे. सो हे आन्सर नक्कीच तुमचं चेंज होऊ शकतं. त्यानंतर आणखी एक बघा, हा एक क्वेश्चन होता कंटूरशी रिलेटेड सर्वेमध्ये जो 16 तारखेच्या शिफ्टमध्ये आलेला होता सकाळच्या. A contour map shows a closed contour with a elevation of 150 meter. एक क्लोज्ड कंटूर आहे, ठीक आहे, क्लोज्ड लूप आहे असा, ज्याचं इलेव्हेशन जे आहे 150 दिलेलं आहे. Which of the following statement is always true? बघा त्यांनी आणि म्हणलेलं आहे इथं क्लिअरली ऑलवेज असं आणि म्हणलेलं आहे, always true about the area enclosed by the contour. यामध्ये जो काय हा एरिया आहे ह्या एरियाबद्दल ते क्वेश्चन विचारत आहे. काय दिलेलं आहे बघा, तर elevation can vary but will always close to 150 असं म्हणलेलं आहे. त्यानंतर elevation is always lower than 150 म्हणलेलं आहे. Elevation is always higher than 150 म्हणलेलं आहे.
आणि इथं म्हणलेलं elevation cannot be determine from the information provided. आपल्याला एक गोष्ट माहीत आहे बघा की जे काय हिल असेल किंवा रिव्हर तुमचं जे काय पॉन्ड असतो त्यानुसार इनसाइड व्हॅल्यू जी आहे ही इनसाइड व्हॅल्यू लोअर जाणार की हायर जाणार हे डिपेंड असतं तिथं. ते काय मेन्शनच नाही केलं त्यांनी की हिल आहे की पॉन्ड आहे. मग आपण हे स्पेसिफिकली सांगू शकतो का नाही? त्यामध्ये त्यांनी जर म्हणलं असतं की हिल आहे तर हिलला आपल्याला माहित आहे की आतला जर काय आहे इनसाइड ज्या व्हॅल्यूज आहेत ते वाढत जातात किंवा पॉन्ड असेल तर इनसाइड व्हॅल्यू कमी होत जातात. समजते का? ठीक आहे, चला तुमचे प्रश्न जे आहेत, हा एका ऑब्जेक्शनला 100 रुपीज आहे. ओके, तर यामध्ये हे जे आहे इथं पण तुमचा हा क्वेश्चनचा आन्सर जे आहे चेंज होऊ शकतं. याला तुम्हाला जो काय आपला हिल आणि पॉइंटचा जो काही रेफरन्स आहे तो इथं द्यावा लागेल. सो हे एक चेंज होऊ शकतं तुमचं. त्यानंतर बघा हा एक क्वेश्चन दिलेला आहे, हा क्वेश्चन चेंज होणार नाही, हा मोस्टली कॅन्सल होऊ शकतो. जे तुम्हाला फिक्स्ड एंड मुवमेंटबद्दल विचारलेलं आहे की असे जर फिक्स्ड एंड मुवमेंट असेल तर यामध्ये तुम्हाला मुवमेंट जी आहे मुवमेंट विचार, जर यावर UDL असेल, यावर जर UDL असेल तर यासाठी तुम्हाला हे जे काही भावेकट्टी बुक आहे यामधलं तुम्ही पहिल्या चॅप्टरमध्ये फिक्स्ड एंड मुवमेंटच्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत. पॉईंट लोडसाठी इकडं हे मायनस WL square by इकडं प्लस आहे. इथं जर बघितलं तुम्ही जे विचारलेलं आहे आपल्याला WL square divided by 12, anti clockwise म्हणजे निगेटिव्ह आणि क्लॉकवाईज म्हणजे पॉझिटिव्ह. त्यांनी left hand side right hand side काहीच म्हणलं नाही आणि अँसर मात्र देताना काय दिलेलं आहे त्यांनी negative WL square by 12. तो हा क्वेश्चनचा अँसर नाही बदलणार, हा कॅन्सल होऊ शकतो कारण यामध्ये प्लस पण अँसर आहे. WL square by 12 हेही आन्सर आहे आणि मायनस WL square by 12 हेही आन्सर आहे. ठीक आहे, सो हे जे आहे हे पण या ठिकाणी तुमचं कॅन्सल होऊ शकतो क्वेश्चन. त्यानंतर हा एक क्वेश्चनचा आन्सर चेंज होणार बघा. 4, 5, 6 मधला एक क्वेश्चन विचारलेला आहे की जर 1 to 5 metre cube इतकं जर तुमचं क्वांटिटी असेल तर त्यामध्ये कॉन्क्रीटची क्वांटिटी 1 to 5 metre cube आहे तर त्यामध्ये क्वालिटी कंट्रोलसाठी किती सॅम्पल, नंबर ऑफ सॅम्पल्स किती ठेवायचे, तर त्यासाठी हा टेबल आहे. 1 to 5 साठी तुमचे नंबर ऑफ सॅम्पल्स असतात 1, 6 to 15 साठी असतात 2, 16 to 30 साठी असतात 3, 31 to 50 साठी असतात 4 आणि त्याच्या अभाव तुम्हाला आणखी ॲडिशनल ठेवावं लागतं. तो 1 to 5 साठी डायरेक्टली तुम्हाला जे आहे हे किती आन्सर असायला पाहिजे होतं, 1 असायला पाहिजे होतं. हा आन्सर चेंज होणार आहे, यामध्ये तुमचे मार्क जे आहे ते बदलू शकतात. त्यानंतर एक क्वेश्चन असा होता बघा, यामध्ये आणखी एक क्वेश्चन जो आहे असा दिला होता तुम्हाला, identify the correct statement with respect to the centroid of the plane lamina. आता ह्या क्वेश्चन मध्ये चूक आहे, क्वेश्चन मध्ये इथं इनकरेक्ट ऍक्च्युअली म्हणायला पाहिजे होतं. पहिलं काय म्हणले बघा, moment of area of a plane lamina. जर तुम्ही एक असा प्लेन लॅमिना आहे आणि याची मुवमेंट घेतात कुणाभोवती, सेंट्रॉइड भोवती.
या एरियाची मुवमेंट, कुणाची मुवमेंट? एरियाची मुवमेंट, ज्याचा यूज आपण सेंट्रॉइड कॅल्क्युलेट करण्यासाठी करत असतो. तेव्हा आपल्याला आन्सर जे मिळतं हे काय मिळतं? झिरो. हीच तर कन्सेप्ट असते सेंट्रॉइडची. जर मी सेंट्रॉइड भोवती मुवमेंट घेत आहे एरियाची तर आन्सर किती मिळत असतं? झिरो. पण इथं काय म्हटलेलं आहे? नॉन झिरो, म्हणजे ही स्टेटमेंट काय आहे तुमची? इनकरेक्ट आहे. त्यानंतर पुढच्या ह्या स्टेटमेंट 4 R divided by 3 pi किंवा हे एच बाय 3 या सगळ्या करेक्ट स्टेटमेंट आहेत. ही एकच अशी स्टेटमेंट आहे जी इनकरेक्ट आहे. आता इथं करेक्टच्या ऐवजी काय असायला पाहिजे होतं? इनकरेक्ट. मग हा क्वेश्चन जो आहे, हा क्वेश्चन काय होणार आहे तुमचा? आन्सरमध्ये काय अडचण नाही, बट क्वेश्चनमध्येच स्पेलिंग मिस्टेक आहे, तर करेक्टच्या ऐवजी इनकरेक्ट असायला पाहिजे होतं. तर हा एक प्रश्न तुमचा इथं ऑब्जेक्शन घेऊ शकता. त्यानंतर हा क्वेश्चनचा आन्सर बदलणार आहे. बघा काय दिलंय, सिम्पली सपोर्टेड बीम दिलेले आहे, सिम्पली <clears throat> सपोर्टेड बीम दिलेले आहे, subjected to uniformly distributed load असं दिलेलं आहे, डब्ल्यू दिलेला आहे. आणि the shear force will be, सपोर्टला shear force आपल्याला माहीत आहे की अशा अशा पद्धतीची डायग्राम येते. मग इथं सपोर्टला सगळ्यात जास्त काय असते? शेअर फोर्स असतो. बेंडिंग मोमेंट जी आहे ही सेंटरला जास्त असते आणि इथं मिनिमम असते, पण त्यांनी विचारलेलं आहे शेअर फोर्स, सो हे काय असायला पाहिजे होतं? मॅक्झिमम असायला पाहिजे होतं. क्लिअर आहे? समजलं का? चला काय प्रश्न आहेत? हां चला, हे ह्या पद्धतीनं हा एक चेंज होईल. त्यानंतर हा क्वेश्चन बऱ्याच जणांनी मला पाठवला, पण हा ॲक्च्युली मध्ये बरोबर आहे, ह्याच्यामध्ये काही चेंज होणार नाही. Critical path in CPM is the sequence of activities. यामध्ये मी क्लासमध्येही सांगितलेलं आहे तुम्हाला की दोन गोष्टी असतात. जेव्हा शॉर्टेस्ट हा वर्ड वापरलेला असतो तर शॉर्टेस्ट पॉसिबल टाइम असतो तो, आणि जेव्हा लॉंगेस्ट म्हणलेलं असतं तेव्हा, लॉंगेस्ट जेव्हा म्हणलेलं असतं तेव्हा काय असतं? परमिसिबल. परमिसिबल. आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी क्रिटिकल पाथवर समजतात. म्हणजे मिनिमम किती टाइममध्ये प्रोजेक्ट कंप्लीट होणं गरजेचं पॉसिबल आहे हेही क्रिटिकल पाथमधूनच समजतं. लॉंगेस्ट कितीची परमिशन आहे तुम्हाला हे पण क्रिटिकलवर समजतो. सो त्यामुळे शॉर्टेस्टसाठी पुढं वर्ड असायला पाहिजे पॉसिबल आणि लॉंगेस्टसाठी पुढं वर्ड असायला पाहिजे परमिसिबल. सो हे जे आहे हे आहे ते करेक्ट आहे, यामध्ये काय चेंज होणार नाही, ह्याच्यावर तुम्ही टाकला तरी काय यामध्ये बदल होणार नाही. त्यानंतर हा एक क्वेश्चन होता बघा ऍक्सिडेंटशी रिलेटेड, जे काय वर्कमॅन कम्पेन्सेशनमध्ये एक ऍक्सिडेंटबद्दल क्वेश्चन आला होता की त्याचा टाइम पिरियड विचारला होता. तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही हा रेफरन्स द्या जो PDF आहे आपल्या या ऍक्टची, तर तिथं 2 इयर म्हणलेला आहे, त्यांनी काय दिलेलं आहे 1 इयर म्हणलेलं आहे. सो 1 इयर तुमचं चुकीचं आहे, बट 2 इयर यामध्ये ऑप्शनच दिलेलं नाही त्यांनी, त्यामुळे हाही क्वेश्चन काय होईल ऑप्शनच नसल्यामुळं कॅन्सल होण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे. त्यानंतर हा हे एक ईडीएमचा एक क्वेश्चन काही जणांनी पाठवला होता. तर ईडीएम मध्ये जी वेव्ह वापरली जाते ती कुठल्या टाईपची असते असा एक क्वेश्चन होता. तर हे नावामध्येच आहे, इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह असते आणि त्याच्यामध्येच परत तुमचे वेगवेगळे टाईप्स येतात. या सर्वेच्या तुमच्या बुकमध्ये पुन्हा याच्यामध्ये दिलेलं आहे डायरेक्टली इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह, डायरेक्टली म्हटलेलं आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह. ठीक आहे. चला आता हे सोडून हा एक क्वेश्चन होता बघा, cantilever beam is fixed at one end.
कॅन्टिलिव्हर बीम आहे, fixed at one end, free at other, it carries a uniformly distributed. हा असा लोड दिलेला आहे आणि त्यांनी काय म्हणले की bending moment at the distance x म्हणलेला आहे, x from the fixed axis इथं विचारलेले आहे. ठीक आहे, ह्या एक्स डिस्टन्सवर. मग आपण जर कॅल्क्युलेशन्स करत गेलो तर हे काय येणार? एक्स मायनस एल येणार. मग इथून जर मी मुवमेंट घेतली तर W into x minus L हा फोर्स झाला आणि कुठे ऍक्ट होणार? एक्स मायनस एलच्या सेंटरला ऍक्ट होणार. म्हणजेच हे W into x minus L bracket square divided by 2 हे असायला पाहिजे. तसं ऑप्शनच नाही. त्यांनी काय दिले? W L square by 2. मग हे कुठं असायला पाहिजे होतं? एक तर त्यांनी इथं विचारायला पाहिजे होतं क्वेश्चनमध्ये, किंवा हा ऑप्शन त्यांनी ठेवायला पाहिजे होता. सो हा क्वेश्चन कॅन्सल होऊ शकतो तुमचा. ठीक आहे, चला आता यामध्ये जे मुलांनी मला पाठवले आणि त्यातून मला आयडेंटिफाय झाले, ज्याचे रेफरन्स मला लगेच लक्षात आले किंवा ज्यामध्ये खरंच चूक अशी आहे अशी जे क्वेश्चन्स डाऊटफुल वाटले ते मी इथं पहिल्या पार्टमध्ये इथं सांगितलेले आहे, जे माझ्या सब्जेक्टशी रिलेटेड होते. तुम्हाला आणखी काही हे सोडून तुमच्या शीटमधले आणखी काही क्वेश्चन्स असतील, तुम्ही ते पहिल्यांदा रेफरन्समध्ये तुमच्याजवळ जे मिळतात नोट्समध्ये थोडंसं चेक करा, तिथंच क्लिअर झालं तर काही हरकत नाही. पण थोडं जरी डाऊट वाटत असेल तर तुम्ही मला या याच्यावर टेलिग्रामवर शेअर करू शकता तुमचे जे क्वेश्चन्स आहेत ते. आणखी एका सेशनमध्ये आपण बघूयात, जर तसे काही क्वेश्चन्स मिळाले तर आणखी एका सेशनमध्ये घेण्याचा ट्राय करूयात. कुणीतरी मला तुमच्यापैकी ज्यांनी लॉग इन केलेलं आहे तिथं, तर तुमची शेवटची डेट त्यामध्ये जर मेन्शन असेल तर तीही मला इथं चॅट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला हे किती तारखेपर्यंत फिल करायचं आहे, कारण ते तुमच्या लॉग इनमध्येच दिसतं, बाहेर वेबसाईटवर दिसत नाही, त्यामध्ये तुमच्या लॉग इनमधूनच बघावं लागतं. सो तुम्ही जर चेक केलं असेल तर हिची तारीख जी त्यांनी दिलेली आहे, टाईम जो दिलेला आहे तो एकदा चेक करा किती आहे, तोही मला कळवा. आणि त्यासोबत त्याच्या आतमध्ये हे सगळे जे काय ऑब्जेक्शन्स आहेत ते घेऊन मोकळे व्हा. नाहीतर दुसरं कोण तर घेईल, मी घेत नाही असं केलं तर मग कोणी घेतलेच नाही तर अवघड होऊ शकतं. त्यामुळं तुमच्या ग्रुपमध्ये असेल, तुमचा तुमचा ग्रुप असेल स्टुडंटचा, मिळून हे करा. ठीक आहे, <clears throat> तुमच्या तुमच्या ओळखीमध्ये जे जे आहेत आणि ज्यांचा सेम प्रॉब्लेम आहे, सेम शिफ्ट आहे, अशा ग्रुपमध्ये त्या ठिकाणी तुम्ही चेंज करू शकता. एकाचं चेंज झालं तर सगळ्यांचं चेंज होणार आहे. ठीक आहे, म्हणजे 10 जणांनी परत 100-100 रुपये घालण्यापेक्षा 10 जणांचा एक ग्रुप असेल तर एकानं कुणी तर त्यामध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे, क्लिअर आहे का? हा, चुकीचे क्वेश्चन्स असतील आणि चुकीचे अँसर्स असतील ते त्यामध्ये मेन्शन असतं कुठल्या कॅटेगरीमध्ये येतं ते. ओके ओके, ठीक आहे. चला, काय असतील तर यावर पाठवा. उद्या एक आपण आणखी एक अशा पद्धतीचे सेशन घेण्याचा ट्राय करू. त्यामध्ये आणखी जर काय असतीलच खरंच तर रेफरन्स, तुम्हाला रेफरन्स पण हवा असतील तर यामध्ये तुम्ही मला टेलिग्रामवर या आयडीवर मला कनेक्ट करा. तुमचे जे काय रेफरन्स या PPTमध्ये मी शो केलेले आहेत ते तुमच्यासोबत मी शेअर करेन, ज्याचा तुम्हाला उपयोग होईल. ओके, आणखी काय? चला, आणखी सकाळचं एक सेशन आहे, ज्यांना जो प्रॉब्लेम आलेला आहे की ऑप्शन्स बदललेले आहेत. सकाळी सकाळी आपण एक गिरीश सरांनी सेशन घेतला, तर त्याही पद्धतीनं तुमचं जर काय तसं झालं असेल खरंच जेन्युअनली तर त्यामध्ये सुद्धा एक प्रोसिजर सांगितलेलं आहे, त्या पद्धतीनं करण्याचा ट्राय करा. बघूया त्यामध्ये काय ते बदल करतात का, नसेल तर मग आपल्याला आणखी काही पुढच्या स्टेप्स घ्याव्या लागतील. त्यासाठीची जी लिंक आहे ती पण शेअर केलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये, त्यामध्ये तुमची माहिती नक्की भरा.
ओके, ठीक आहे, तर मग थांबूयात आपण. हां, ओके, thank you Roni's. चला, आणखी काय पॉईंट्स आहेत का? सर्व पेपरचे मिळतील तुम्हाला पेपर, सगळ्या शिफ्टचे जे आहे ते लवकरच मिळतील. ओके, ठीक आहे. तर मग या याच्यावर तुम्ही ही बॅच आहे आपली, याच्याबद्दल जर काय आणखी तुम्हाला डिटेल्स हवे असतील, ॲडमिशन सुरू आहेत पुढच्या येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी, तर या नंबरवर कॉल करून तुम्ही याची माहिती घेऊ शकता. एक गोष्ट लक्षात आली असेल तुम्हाला ही एक्झाम दिल्यानंतर, तर जे कन्सेप्च्युअल अभ्यास करतील, ज्या कन्सेप्ट क्लिअर करून डिटेलला जाऊन अभ्यास करतील, सगळा सिलेबस कव्हर करतील, सगळे सब्जेक्ट्स कव्हर करतील, तीच मुलं स्पर्धेत राहतील. जे फक्त PYQ करतील, सोपे सोपे टॉपिक्स करतील, सिलेक्टेड सब्जेक्ट्स करतील, ते मात्र बाउंड्री लाईनवर राहतील किंवा त्याच्याही पेक्षा नक्की खाली राहतील. तुम्हाला लक्षात आलेलं आहे पॅटर्न कसा आहे, काय लेवलचे एक्झामिनेशन्स होत आहेत, क्वेश्चन्स कशा पद्धतीचे येत आहेत, या सगळ्याची तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागणार आहे. तर आणि तरच तुम्ही काय तर स्पर्धेसाठी तुमचा विचार जो आहे किंवा तिथपर्यंत तुम्ही पोहोचू शकता. ओके, ठीक आहे. तर मग सांगितलेल्या पद्धतीनं काय असतील प्रश्न तर यामध्ये बघा, उद्या आपण परत एकदा त्याचा अनालिसिस करून उद्या आणखी एक सेशन घेण्याचा आपण नक्की ट्राय करू. तुम्हालाच जर रेफरन्स मिळाले तर त्या व्हिडिओपर्यंत पण वेळ बघायची गरज नाही. तुम्हाला तुमचे रेफरन्स मिळाले फ्रेंड सर्कलमध्ये तर तुम्ही बिंदासपणे ते ऑब्जेक्शन घेऊन रिकामं त्यातून होऊ शकता. ओके, ठीक आहे, thank you.